समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले news channel Yerala news.
S group of companies या वतीनं दरवर्षीप्रमाणे सोयाबीन आणि घेवडा पिकाचे करार करणं चालू आहे, तरी शेतकऱ्यांनी हमीभावाचा फायदा घ्यावा असं आवाहन एस ग्रुपचे संस्थापक संजय भगत यांनी केलं आहे. पुसेगाव येथील एस फ्रेश फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या ठिकाणी झालेल्या बैठकीत संजय भगत बोलत होते. दरवर्षीप्रमाणे खरीप हंगामातील सोयाबीन आणि घेवडा पिकाचा करार सुरू असून सोयाबीनला पाच हजार तीनशे रुपये कमीत कमी दर आणि घेवड्याला सात हजार ते आठ हजार रुपये कमीत कमी दर देण्यात येणार असून बाजारपेठेतील बाजारभाव वाढले तर त्या वाढीव दराचा फरकही शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. या करार शेतीमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावत आहे असं संजय भगत म्हणाले. दरवर्षी शेतकऱ्यांना कराराप्रमाणे मालाची रक्कम वेळेत बँक खात्यावर जमा करून शेतकऱ्यांचा एस ग्रुपने विश्वास संपादन केलाय. तसेच शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन, बाजारभावापेक्षा जादा दर, चांगल्या उत्पादनाची खात्री, वेळेवर मालाची रक्कम मिळणं, वीस टक्के उत्पादन खर्च कमी करणं आणि वीस ते तीस टक्क्यांपर्यंत उत्पादन वाढीसाठी एस ग्रुप सभासद शेतकऱ्यांना मदत करत असतो. या सर्व गोष्टींमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावला आहे असंही संजय भगत यांनी जाणीवपूर्वक नमूद केलंय. एस ग्रुपचा चढता आलेख हे प्रगतीचं लक्षण असून शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. खटाव तालुक्यासारख्या दुष्काळी भागात एस ग्रुप शेतकऱ्यांना एक आधारवड म्हणून काम करत आहे. शेतकऱ्यांचं मनोधैर्य उंचावण्यात एस ग्रुपनं मोठी कामगिरी बजावली आहे. करार शेती हा शेतकरी आत्महत्येवरचा रामबाण उपाय आहे असं मत कंपनी सचिव अरविंद विधाते यांनी व्यक्त केले. बैठकीस कंपनीच्या उपाध्यक्षा सारिकाताई शिंदे, संचालक बाळूताई जगताप, संचालक श्रीकांत लावंड, प्रतिभा शिंदे, ओंकार भगत उपस्थित होते. व्यवस्थापक विक्रमसिंह शिंदे यांनी आभार मानले. दरम्यान करार शेती हा हमीभावाचा उत्कृष्ट नमुना असून शेतकऱ्यांनी करार करण्यासाठी खालील नंबरवर संपर्क करावा: त्र्याऐंशी शून्य आठ एकोणऐंशी शून्य चार पंच्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस एकोणसत्तर शून्य चार पंच्याहत्तर असं आवाहन केलं आहे.
एस ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी दरवर्षीप्रमाणे करार शेती हा सु उपक्रम सुरू आहे. शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आत्ता आम्ही मुदतवाढ दिलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना हमीभाव मिळतो. कमीत कमी सोयाबीनला पाच हजार तीनशे रुपये, यापेक्षा बाजारभाव वाढल्यास वाढीव फरक मिळणार. तसेच घेवडा या पिकास म्हणजे राजमा राजमा या पिकास सात ते आठ हजार रुपये हा कमीत कमी दर. त्याच्यानंतर जर बाजारपेठेतील प्रति क्विंटल दर वाढला तर तो वाढीव फरक मिळेल. आमच्याकडून उत्कृष्ट प्रतीचे बियाणे दिले जाते. वीस टक्के उत्पादन खर्च कमी केला जातो. मोफत मार्गदर्शन दिले जाते. वीस ते तीस टक्के उत्पादन वाढवलं जातं. यामुळे शेतकऱ्यांना पंचवीस टक्क्यापर्यंत आर्थिक उत्पन्नात वाढ होते. यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढलेला आहे. शेतकऱ्यांनी येस ग्रुपवर फार मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवलेला आहे. हा विश्वास सार्थ करण्यासाठी शेतकरी, कंपनीचं व्यवस्थापन, पूर्ण कर्मचारी पूर्णपणे प्रयत्नशील आहेत. ज्या शेतकऱ्यांना करार शेतीमध्ये सहभाग घ्यायचा असेल अशा शेतकऱ्यांनी कंपनीशी संपर्क करावा. नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती संपर्क करावा ही विनंती.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी प्राध्यापक के बी जाधव आणि शरद कदम, पुसेगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.